Maharashtra त शिवाजी महाराज जन्माला आले आणि औरंगजेबाचा जन्म गुजरातमध्ये झाला. गुजरातमध्ये जिथे मोदी जन्माला आले, त्याच्या बाजूला दाहोद नावाचं गाव आहे, तेथे aurenzeb जन्माला आला.
sanjay raut काय म्हणाले तुम्ही ऐकलत? अहो राऊत साहेब, अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा जन्म मुंबईत झाला, मग तुम्हालाही दाऊद म्हणावं का? महाआघाडी आणि इंडी बिघाडी ही वारंवार हिंदूंच्या भावनांवर घाव घालतीये. ज्या काँग्रेसनं मुघल विचारांना पाठिंबा दिला आणि हिंदू धर्माला विरोध केला, तुम्ही त्यांच्याशीही घरोबा केला आणि आता मोदींना aurenzeb म्हणणं हे तुम्हाला शोभतं का? नाही, पण ज्यांनी हिंदुत्व सोडलं आणि सत्तेसाठी काँग्रेस सारख्या हिंदू धर्मविरोधी पक्षाची साथ दिली, तेच दीड शहाणे नेते अशी भाषणं ठोकू शकतात. खरं तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना मुंबई स्फोटातला दोषी याकूब मेमनच्या कबरीची फुलांनी सजावट करण्यात आली, पण हे संजय राऊतांना खुपणार नाही, कारण म्हणतात ना, आपला तो बाब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट. पंतप्रधान Narendra Modi ंवर टीका करणारे तुम्ही हिंदुत्वाशी तडजोड केली, वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांना विसरलात, शिवजयंती साजरी करण्यावर प्रतिबंध आणलेत, मुंबईत उद्यानाला टिपू सुलतानचं नाव द्या असा आग्रह धरला आणि आता शिवरायांची आठवण आली होय. ओठांवर छत्रपती आणि पोटात aurenzeb अशी नीती ठेवणाऱ्यांना छत्रपती शिवाजी महाराज कधीच माफ करणार नाहीत.